Hello friends, good morning. तर माहिती आहे का संध्याकाळचे किती वाजलेले आहेत? अडीच वाजता होत आहे आमची गुड मॉर्निंग. तर आमचे मिस्टर निघालेले आहेत कामावर, त्याच्यामुळे उठावं लागले अडीच वाजता. अडीच ते तीनपर्यंत त्यांना आवरायला लागते. तीन वाजता मग जाते त्यांनी. दाखवते तुम्हाला अडीच वाजलेत का नाही. अडीच वाजलेत, दोन वाजून बत्तीस मिनटं. तर आता मला त्यांना नाश्ता आणि डब्बा जो आहे तो करून द्यायचा आहे, कारण नाश्ता दिला की दुपारचं त्यांनी जेवण करत नाहीत, बाहेर घरी येण्याचा विचार करते चार पाच वाजता, मग तोपर्यंत त्यांनी तसंच बसतात, जेवण करत नाहीत मग बाहेर, किंवा हलकं फुलकं वडापाव वगैरे काहीतरी खातात. त्याच्यामुळं आज त्यांना मी डब्बा करून देणार आहे. तर चला लागूया तयारीला. करणार आहे अंडा भुर्जी आणि आता नाश्त्याला त्यांना देणार आहे काय ते शेजवान राईस. चला करूयात आता. अडीच इकडं झालेला आहे शेजवान राईस, इकडं कट केलेला आहे कांदा, टोमॅटो, कोथिंबीर. आता करायचा आहे डब्बा. इकडे चालू आहे चहा, इकडे भाजी, इथं मला पीठ, इकडे झालेला आहे राईस आणि इकडं आमचा म्हैसूर तयार होते. फायनली डब्बा भरून झालेला आहे. इथं आहे डब्बा, ह्याच्यात आहे शेजवान राईस. चला मिस्टर, अय काय बघायला कुत्र्यांना निघाला? झोप म्हणलं होतं थोडंसं, डोळ्यात झोप दिसायला लागली मला तुमच्या इथून. धरा मिस्टर, बाय. तर चला गेले आहेत आमचे मिस्टर, आता मी झोपते. तर उठलेली आहे मी आता, थोडा वेळ झालं, बाहेर पण चांगलं ऊन पडलेलं आहे. तर आता पहिल्यांदा गहू जे आहेत ती मग मी वर वाळायला टाकणार आहे, कारण ऊन चांगलं कडक पडलेलं आहे. तोंड वगैरे धुतले, दात वगैरे घासलेले आहेत, दूध वगैरे पिलं. तर चला जाऊयात लगेचच वर, कारण नंतर वर थोडा वेळ थांबावं लागेल, कारण कबूतर जे आहे ते मी जर खाली आले तर गहू काहीच नाही ठेवणार, सगळे खाऊन टाकतील. त्याच्यामुळं थोडा वेळ वरच थांबावं लागणार आहे, गहू जरा गरम होईपर्यंत, वाळेपर्यंत. आणि मग त्यातून वरून मग खाली आल्याच्या नंतर आंघोळ वगैरे करायची आहे मला.
वरून बसायचं किती वेळ तरी. तर मला जायचं आहे खाली, कारण गोळ्या माझ्या सकाळच्या खायच्या राहिलेल्या आहेत, त्याच्यामुळे गोळ्या खायच्यात, तहान पण लागली आहे. तर फायनली आता वरून मी खाली आलेली आहे. चांगलीच ऊन लागत होते वर. तर आता पटकन आंघोळ करून घेते, कारण भूक लागली मला. दुपारचं जेवण करायचं आहे. आता आंघोळ करून आलेली आहे. खरंच खूप भारी वाटायला आता आंघोळ केल्याच्या नंतर. आता जेवण करते, भूक लागलेली. सकाळी अंडा भुर्जी केली केली होती, तीच खाणार आहे, अंडा भुर्जी आणि चपाती. तर चला पटकन. तर आता वाजले स संध्याकाळचे साडेसहा आणि मी घेतले आता स्वयंपाक करायला. करणार आहे हिरवे मूग असतात ना, त्याची भाजी करणार आहे, चपाती भात. आणि त्या दिवशी गाजर घेतलेले, आणखीन हलवा केलेला नाही, त्याचा हलवा एक करायचा आहे. आमचे मिस्टर पण येतील आता अर्ध्या तासात, तर पटकन करावं लागेल स्वयंपाक. तर झालेला आहे माझा स्वयंपाक. इथं आहे भाजी, भात, गाजराचा हलवा जो आहे तो शिजायला आहे, तिकडं आहे चपाती. आमचे मिस्टर पण आलेले आहेत. गाजराच्या हलव्याचा व्हिडिओ जो आहे तो आपल्या चॅनलवर आलेला आहे, नक्की जाऊन बघा, शॉर्ट व्हिडिओ आहे. असेच कपडे टाकायचे असतात कालच, नीट ठेवायचं कळत नाही का? तर घेतलेलं आहे आम्ही आता संध्याकाळचं जेवायला भाजी, चपाती. चपाती संपली, दोनच केल्या होत्या मी तुमच्या पुरत्या चपात्या. भाकर केली नाही आज, भात केलाय, भात आणि भाजी खायची. आणि हा काय म्हणतात त्याला, गाजराचा हलवा. काय हा झालं तुम्हाला हसायला?
कुठं काय?
मला बोलते हो त्याला हसायला का नाही तुम्ही मला? ओके करून.